प्रणाम मित्रांनो, काल डॉक्टर उदय निरगुडकर यांचा एक व्हिडिओ मी ॲक्च्युली ते जे माझ्याशी बोलले ते मी तुमच्याशी शेअर केलं होतं. धक्कादायकच होतं, भयानक होतं, शॉकिंग. आणि त्याच्यावर अक्षरशः मी माझा nine eight two double zero two six zero one nine हा नंबर देतो व्हॉट्सॲप करता. त्याच्यावर असंख्य लोकांनी चिंता व्यक्त केली की उदय निरगुडकरांचं एक व्यक्तिमत्व, विश्वासार्हता अशी आहे की ते जे सांगतायत ते खरं असणार आणि ते खरं जर असेल तर महाराष्ट्रासाठी नाही, राष्ट्रासाठी, देशासाठी घातक आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प विरोधी पक्ष आणि मीडियाला हाताशी धरून ज्याप्रमाणे बांगलादेशच्या विजयानंतर या देशामध्ये असं अराजक सदृश्य स्थिती निर्माण केली गेली की ज्याच्यामुळे इमर्जन्सी लावायची वेळ आली. मोदी इमर्जन्सी लावू शकणार नाही, मग काय करू शकतील? एक सर रुमर आहे की बिहारच्या निवडणुकीमध्ये जर यदा कदाचित, मी यदा कदाचित म्हणतो एवढ्या करता की सगळे रिपोर्ट्स निगेटिव्ह आहेत, बिहारमध्ये पराभव दारुण असा होणार एनडीएचा असे रिपोर्ट आहेत सगळे, पण तरी झाला तर मोदी ह्या अनिश्चिततेतून बाहेर पडण्याकरता चंद्राबाबू नायडू काय म्हणतायत, नितीश कुमार काय म्हणतायत, त्यांच्या हातातले एक्के जातात ना हुकमाचे, ब्लॅकमेलिंगचे. खरं म्हणजे ब्लॅकमेलच करतायत दोघंही. सहन करावं लागतं, सांगताही येत नाही, सहनही करता येत नाही, असं स्थिती आहे मोदींची त्या बाबतीमध्ये. मोदींनी असं मायनॉरिटी सरकार नाही चालवलं कधी, त्यामुळे ते आणखी पेचामध्ये, तो मुद्दा वेगळा. पण ट्रम्पच्या या कारस्थानामुळे कदाचित जर बिहार जिंकलं तर मुदतपूर्व निवडणुका देशात होतील, मोदीच उमेदवार असतील अर्थातच पंतप्रधान पदाचे. पण त्यांना हे आता असह्य झालंय. या दोघांचे जे काय चालतात बिहाइंड the curtain, त्याच्या ज्या बातम्या आहेत ना, कधी जर त्या आपण लोकांना शेअर केल्या तर लोक म्हणतील मोदीजी लगेच मुदतपूर्व निवडणुका घ्या, इतकी वाईट स्थिती आहे. What ever it is, काल जे डोनाल्ड ट्रम्पच्या कारस्थानामध्ये आणि त्याच्यामध्ये त्यांनी उदाहरणं दिली, श्रीलंकेत कसं केलं, बांगलादेशात, म्यानमारमध्ये, नेपाळमध्ये, अफगाणिस्तानमध्ये आणि आता पाकिस्तानमध्ये तर मुनीरच राजा झालाय तिथला. आणि हे सगळं पाकिस्तान म्हणजे सगळीकडे ट्रम्प घडवून आणतोय. आणि बायडन, जो बायडन जो आधी होता तोही हेच करत होता, आपल्या बाबत काही वेगळं नव्हतं. हा ट्रम्प फक्त बोलण्याची भाषा बदलली, कृती तशीच आहे आपल्या विरुद्ध. तर त्यांनी असं म्हटलं होतं की हे सरकार उलथवून लावण्याचा मोठा प्रयत्न, कट कारस्थान शिजला आणि ते डेंजरस लेव्हलवर आहे. त्याच वेळेला मला दुसरा एक मुद्दा महाराष्ट्रामध्ये मी आत्ता बघतोय, की इतकं विघटित असं सरकार, दुभंगलेलं सरकार मी सत्तर पासून मीडियामध्ये आहे सर, कधीच बघितलं नव्हतं. पण आपण महाराष्ट्राबद्दल नंतर बोलूया. आपल्याला आता जवळजवळ पहिली पंधरा ते वीस मिनिटं माझी अपेक्षा अशी आहे की आपण याच्यावर डिस्कस करावं की ट्रम्पचा प्लॅन आणि मोदींची भूमिका कशी असेल, मोदी यातून बाहेर पडतील का परत इंदिरा गांधींनी जशी इमर्जन्सी लावली तशा प्रकारची वेळ, आणि सांगता येत नाही सर, इमर्जन्सी इंदिरा गांधींनी लावलेली आहे आणि दरवेळेला उदाहरणं देताना मोदी नेहमी म्हणतात की इंदिरा गांधींनी असं केलं होतं, काँग्रेसने असं केलं होतं, आम्हाला दोष देऊ नका, हे तुमचंच आम्ही अनुकरण करतोय. तर उद्या जर, आणि आज संजय म्हणालाय सकाळी की जयप्रकाश नारायणांचं आंदोलन ज्या पद्धतीने पेटलं देशभर तसं ते पेटेल. आणि दुसरी एक गोष्ट आपण विसरू शकत नाही की दोन हजार चौदाच्या पूर्वी असं आंदोलन अण्णा हजारेंच्या नेतृत्वाखाली भाजपनेच घडवून आणलं होतं आणि या देशामध्ये सत्ता परिवर्तन घडवलं होतं, हेही आपण विसरू शकत नाही. त्यामुळे सत्ता परिवर्तनाचा जो आदर्श आता राहुल गांधी घालतायत तो अण्णा हजारेंना पुढे करून भाजपने चौदाच्या पूर्वी तेरा बारामध्ये घातलाच होता, तेही आपण विसरू शकत नाहीच. ते लक्षात ठेवून, कारण कुणीतरी विचारतील ना आपल्याला. तर तुम्हाला काय वाटतं की जसं म्हणाला उदय निरगुडकर तसं ड्रॅगन आपल्या तुमच्या ट्रम्पचं हे इतकं भीषण हे आकाराला येत आहे
थत्ते साहेब, निरगुडकरांचा जो व्हिडिओ आपण हा आणि मुद्दे काल आपण जे मांडले धक्कादायक तर आहेतच.
मुद्दा आहे.
त्यात फक्त मला ज्या अँगलने मी बघतोय त्यात थोड्या सुधारणा कराव्याशा वाटतील, सुचवायच्या वाटतील.
हो सर, सांगा.
पहिली गोष्ट, हे ट्रम्प करत नाहीये. हे माझं पहिलं मत ते आहे की हे ट्रम्प काही करत नाहीये.
बर.
आणि तुम्ही जे म्हणालात की आधी बायडन करत होता, ते बायडनही काही करत नाहीये, नव्हता. अमेरिकेमध्ये त्यांची व्यवस्था अशी झाली आहे की राष्ट्राध्यक्ष जो असतो, भले तो डायरेक्टली निवडलेला असतो तरी, आणि तो जगातला सगळ्यात पॉवरफुल म्हणजे न्यूक्लिअर बटन त्याच्याकडे असतं, तरी पण त्यांची राज्य व्यवस्था जर का बघितली देशाची सगळी, तर तिथे जी पन्नास राष्ट्र आहेत ती सगळी स्वायत्त आहेत. पन्नास राज्य जी आहेत ती सगळी स्वायत्त राज्य आहेत. आणि अमेरिकेची देश म्हणून एक घटना आहे आणि पन्नास राज्यांच्या वेगळ्या पन्नास घटना आहेत वेगवेगळ्या.
हो, अच्छा.
आणि प्रत्येक राज्य आपल्या इथे जे राज्य चालवतं, राज्यामध्ये जे हे करतं, ऍडमिनिस्ट्रेशन चालवतं, ते स्वतःच्या घटनेप्रमाणे चालवतं. फक्त डिफेन्स, फायनान्स असे जे तीन चार महत्वाचे मुद्दे आहेत.
म्हणजे खऱ्या अर्थाने संघराज्य, फेडरेशन ऑफ.
संघराज्य, खऱ्या अर्थाने संघराज्य आहे अमेरिका.
हो.
आणि त्याच्यामध्ये आत्तापासून नाही, जवळजवळ एकोणीसशे नव्वद सालापासून डीप स्टेट नावाचा एक, ज्याला सरकारमध्ये सरकार असं एक अस्तित्वात आहे, जे कोणीही त्याच्याबद्दल ओपनली बोलत नाही, जे हल्ली बोलायला लागलेलं आहे, खास करून बायडनच्या कारकिर्दीमध्ये.
हो बर
कारण की बायडन स्वतः अतिशय वीक, म्हणजे अमेरिकेच्या आत्तापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात विकेस्ट प्रेसिडेंट जो बायडन असेल असं एकंदर आत्तापर्यंत जे राष्ट्रपती झालेत ते दिसून आले म्हणजे त्यातनं. तर हे जे डीप स्टेट आहे ते डीप स्टेट म्हणजे काय आहे, तर सरकारमध्ये सरकार.
हम्म.
आणि नॉर्मली अमेरिकेमध्ये मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक राज्य वेगळं आहे, तिथे सिनेटर्स असतात त्या त्या राज्यांचे वगैरे याच्यात. आता अमेरिकेचं हे कंट्रोल कोण करतं सगळं, तर नोकरशाह, ब्युरोक्रॅट.
हम्म. ओके.
आणि हे जे डीप स्टेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिफेन्सचे ब्युरोक्रॅट असतील, फायनान्सचे ब्युरोक्रॅट असतील, पर्यावरणवादी ब्युरोक्रॅट असतील, म्हणजे सगळ्या महत्वाच्या विषयातले जे जे टॉपचे लोक आहेत ते सगळ्यांचं मिळून हे डीप स्टेट म्हणजे सरकारमधलं सरकार अस्तित्वात आहे.
नाही, गमत म्हणजे सर, डीप स्टेट मी ऐकत होतो, आज तुमच्याकडून मला त्याचे जे तपशील कळतायत त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की हा बायडन किंवा ट्रम्प नाही दोषी.
आणि नाही नाही डीप स्टेट आपल्याला पाहिजे पाहिजे जे पाहिजे ते ह्यांच्याकडनं करून घेतं, एवढी ताकद त्यांची आहे.
हो हो हो, म्हणजे हे त्यांचे गुलाम आहेत, बाहुले आहेत, पपेट आहेत, पपेट
म्हण एका बाजूनी म्हटलं एक पपेट वगैरे फार जड शब्द होतील, कारण की शेवटी ते जगातले सर्वात पॉवरफुल व्यक्ती अध्यक्ष आणि असतो तो जगातली सगळ्यात पॉवरफुल, त्यामुळे त्याला एकदम पपेट म्हणणं हे नाही.
अध्यक्ष आहे.
पण त्या डीप स्टेटची ताकद एवढी असते की ते स्वतःला पाहिजे त्या पद्धतीने आपली कामं ह्यांना पटवून त्या त्या पद्धतीने पॉलिसी च हे करून घेऊ शकतात, डायव्हर्जन करून घेऊ शकतात.
सर, एक शंका येते मला की ट्रम्पचा जो मी अभ्यास करतोय त्यामुळे तो खूप असा स्पॉन्टेनियस, अग्रेसिव्ह आणि असं कोणाचं ऐकून तो बोलतोय असं वाटत नाही. त्याच्या अंतप्रेरणेला ज्या वेळेला जे वाटेल, आता चीनचं त्यांनी काल काहीतरी जाहीर केलं इतके टक्के लावणार आणि नंतर नऊ दस दिवसाची मुदतही देऊन टाकली, भारताला नाही दिली.
नव्वद टक्के नाही दिली.
हे सगळं स्पॉन्टेनियस आहे. इतका स्पॉन्टेनियस उत्स्फूर्तपणे काम करणारा तो माणूस वाटतं की या क्षणापूर्वी त्याच्या मनात होतं का नाही, तर डीप स्टेट त्याला कुठेतरी गाईड करताय किंवा त्याला नाचवताय किंवा खेळवताय किंवा कुठेतरी त्याला हे करताय.
नाही, मला असं वाटतं
तर मला ट्रम्पच्या बाबत तरी बायडनच्या बाबत मी मान्य करतो, समजा असेल डीप स्टेट, पण ट्रम्प हा उत्स्फूर्त एक हुकुमशाह आहे.
नाही उत्स्फूर्त
खरंच तो डीप स्टेटच्या अंडर असेल?
आता अंडर आहे की नाही हे जरा अगेन इन्फ्लु under Influence असू शकतो.
Influence, under influence.
कारण का तर ट्रम्प जेव्हा आला आणि राष्ट्राध्यक्ष झाले यावेळेला दुसऱ्यांदी, त्यावेळेला त्यांनी सुरू काय केलं की मी टॅरिफ वाढवणार म्हणजे अमेरिकेचा रेव्हेन्यू वाढेल. आणि प्रत्येक वेगळ्या देशा वेगवेगळ्या देशांवरती अगदी चायना विरुद्ध अडीचशे टक्क्यांपासून आता भारताला त्यांनी जे पन्नास टक्के लावलंय, वेगवेगळे टॅरिफ त्यांनी घोषित केले. नंतर त्याला ते स्थगिती द्यायला लागली, सगळ्याला तीन महिन्यांनी स्थगिती वगैरे.
हो,
आता ही स्थगिती त्यांनी मनापासून दिली नसेल, ती त्या डीप स्टेटनी इन्फ्लुएन्स केली असेल की तुमचे आणि आणि असं
ती असू शकते. म्हणजे टेरिफ त्यांनी स्वतःहून लावला
टॅरिफ त्यांनी उत्स्फूर्तपणे त्याचा जे काय हे असेल त्याप्रमाणे लावला, जे काय विजन असेल त्याप्रमाणे.
लावला त्याचं विजन जे आहे त्याप्रमाणे.
आणि त्यावेळेला असं म्हणू, अच्छा अमेरिकेमध्ये गव्हर्नमेंट स्पेंडिंग हे फार मोठ्या प्रमाणावर होतंय असं इलॉन मस्क जो ट्रम्पचा ॲडवायझर होता आधी, त्यांनी ते हे केलेलं.
ओके, कुठला आता?
आणि ट्रम्पनी त्याचा त्याला स्वतःचा ॲडवायझर कॅम्पेनच्या वेळेला जो घेतला तेव्हा त्यांनी त्याला डोजे म्हणजे डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी चालवायला दिलं.
हो
आणि त्यात त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात कपाती केल्या गव्हर्नमेंटच्या स्पेंडिंगवरती, खर्चांवरती.
हो हो हो
आता जेव्हा त्याच्या लक्षात यायला लागलं की ट्रम्पचा हा विक्षिप्तपणा जो आहे तर तो काय आपल्याला झेपणारा नाहीये किंवा आप, आप ट्रम्प आपलं एका मर्यादेच्या बाहेर ऐकत नाहीये, तेव्हा आता तुम्ही बघाल हा वेगळा झालाय त्याच्यापासून.
पक्ष काढला.
त्यांनी स्वतःचा पक्ष काढला, तिसरा पक्ष काढला अमेरिकेमध्ये.
हो,
हा, तर ट्रम्प हा एक विक्षिप्त
आणि ट्रम्पही सुडाने त्याचे ते टेस्लाला वगैरे काय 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 करत सुटलाय.
हो आणि त्यामुळे ट्रम्प हा एक विक्षिप्त अध्यक्ष आहे.
पण म्हणून मी विचारतो की जर एलन मस्कवर ही पाळी येते, जो त्याचा आधारस्तंभ होता, तर डीप स्टेटचं काय ऐकत असेल ट्रम्प? मला तुमचा तो सिद्धांत चॅलेंज करायचा आहे,
नाही नाही मला असं म्हणायचं आहे की डीप स्टेट अमेरिकेची जी बेसिक पॉलिसी जी असते,
कारण तो फार पसरलाय सगळीकडे, डीप स्टेट डीप स्टेट येत आहे आणि तुम्ही तोच मांडताय, म्हणून मी तुमच्याकडून खुलासा, चॅलेंज नाही करत आहे, खुलासा मागतो.
हे पहा डीप स्टेट नाही नाही डीप डीप स्टेटचा मोठा फायनान्सर कोण तर म्हणतात जॉर्ज सोरोस, हा एक अमेरिकन बिझनेसमन आहे. ट्रम्प पण मुळात बिझनेसमनच, म्हणजे अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष कोणी होऊ शकतो, म्हणजे अगदी सामान्य माणसापासून मोठ्या व्यावसायिकापर्यंत तुमच्याकडे पैसे पाहिजेत तो होऊ शकतो. तर जॉर्ज सोरोस आणि फोर्ड फाउंडेशन वगैरे असे त्यांच्या काय काय महत्वाचे बिझनेसमन जे आहेत त्यांचं एक कार्टेल आहे आणि ते जगामध्ये प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या एन जी ओजना फायनान्स करतात, हेरून पेरून. आणि त्यांचा जो एजेंडा आहे तो एजेंडा त्या एन जी ओजच्या थ्रू हे चालवतात, सगळ्या जगभर चालतं हे.
याच्याबरोबर आणखीन एक मी कुस्ती जोडतो, ती बरोबर आहे की नाही तुम्ही सांगा. मी बऱ्याच ठिकाणी असं सध्या वाचतोय की जगामध्ये पन्नास का पंचवीस अशी ज्यू घराणी आहेत जी अमेरिका चालवतात आणि त्या घराण्यांच्या इन्फ्लुएन्समध्येच जगातलं सगळं राजकारण बदललं जातं त्यांच्या सोयीने, त्या वीस लोकांच्या.
हम्म. बरोबर आहे, म्हणजे अमेरिकन पॉलिसी मेकर्स जे आहेत सत्तर टक्के ज्यू आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे ज्युइश इन्फ्लुएन्स प्रचंड आहे त्याच्यावरती.
हा, ते सगळे ज्यू आहेत. हो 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 ते मी हा, म्हणजे हे डीप स्टेटचे सूत्रधारी ज्यू असू शकतात.
डीप स्टेटचे सूत्रधार सूत्रधारांमध्ये ज्यू असू शकतात, बरोबर आहे.
अच्छा,
आता ह्याच्यामध्ये आपण भारतापुरता विचार केला होता तर काल जे हे बोलले उदय निरगुडकरांनी जे सांगितलं आणि तुम्ही जे शेअर केलं तर त्यामध्ये बांगलादेशचं उदाहरण आणि श्रीलंकेची उदाहरणं मी बाजूला काढू शकतो इच्छितो, कारण की ही दोन्ही ट्रम्प यायच्या आधी झालेली गोष्टी आहेत, ह्या बायडनच्या काळात घडलेल्या गोष्टी आहेत.
हो, उदय निरगुडकर म्हणाला बायडनच्या काळात.
आणि ह्याच्यामध्ये
पाकिस्तानचा ऍक्च्युली ट्रम्पशी निगडीत आहे.
नाही पाकिस्तानचे
मुनीरला पुढे करणं वगैरे जे काय आता चाललंय
ते हे आत्ता या ऑपरेशन सिंदूर नंतर, पण आधी पण इम्रान खानला उडवलं तर ते बायडनच्या काळामधलंच आहे ती पण, म्हणजे ट्रम्प यायच्या आधीची गोष्ट आहे ती.
सिंधू नंतर, ते पण अमेरिकेनेच. हो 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 हो
तर त्याच्या मागचा सिद्धांत काय, जे ट्रम्प आत्ता बोलतोय की मागा त्याची पॉलिसी आहे, मेक अमेरिका ग्रेट अगेन, <laughs> त्याला त्याला मागा म्हणतो तो.
हो अच्छा, त्यात मागास आहे. बर,
तर आणि मोदी जेव्हा तिथे गेले होते तर मोदी म्हणत होते की आमची पॉलिसी आहे मेक इंडिया ग्रेट अगेन, तर मागा आणि मिगा एकत्र आले तर आपण जगावर राज्य करू, असा मोदींनी तो सिद्धांत मांडला होता ट्रम्पच्या यांच्याकडे.
हो,
पण डीप स्टेट आणि त्याला आता ट्रम्प बळी पडला असू शकतो, कारण की दोघांचं एकच हे आहे की सगळ्या जगावर वर्चस्व अमेरिकेचं असलं पाहिजे,
हा अजेंडा आहे त्यांचा.
हा अजेंडा आहे. दुसरी गोष्ट, अमेरिकन इकॉनॉमी जी आहे तो वेगळा विषय आहे, कधीतरी करू, पण ती आतून पोखरली गेली आहे, अतिशय पोखरली गेलेली आहे.
हो,
आणि त्यांच्याकडे बेरोजगारीपासून असंख्य प्रॉब्लेम आहेत. अच्छा, मॅन्युफॅक्चरिंग त्यांचं जे आहे ते जास्तीत जास्त मॅन्युफॅक्चरिंग फॅक्ट त्यांच्या ज्या काय मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज असतील त्यातली सगळ्यात प्रॉफिटेबल जी कंपनी त्यांची चालते दोन, एक तर डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग आणि दुसरं फार्मा मॅन्युफॅक्चरिंग. आता जे जगामध्ये सगळीकडे अशांती आणि युद्ध जी चालू आहेत याचं कारण हेच आहे की अमेरिकेची डिफेन्स फॅक्टरीतली जी काही प्रोडक्शन आहे ते कुठे ना कुठे खपली पाहिजे, जगभर गेली पाहिजेत.
युद्ध चालू आहे, तीच खपली पाहिजे जगभर. खरंय.
म्हणजे जुनं एक उदाहरण द्यायचं तर जेव्हा सद्दाम हुसेननी हल्ला केला आणि त्यांनी कुवेत कॅप्चर केलेलं आणि त्यावेळेला अमेरिकेने मग ते ग्रँड अलायन्स बांधला की ज्यामध्ये फ्रान्स होतं, म्हणजे युरोपियन कंट्री होती, ब्रिटन होता, फ्रान्स होतं, इटली होतं, सगळ्यांनी हां त्यांनी आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हल्ला केला आणि सद्दामला याच्यातनं बाहेर काढला.
नाटो सारखीच आहे.
तर ते सगळं युद्ध झाल्यानंतर एक त्याचं स्टॅटिस्टिक्स आलेले होते, मी वाचले होते त्यावेळेला. त्यांनी सांगितलं या अख्ख्या युद्धामध्ये प्रॉफिट फक्त एका देशाला झालाय, ती म्हणजे अमेरिका, कारण की त्यांची युद्ध त्यांची युद्ध सामग्री मोठ्या प्रमाणावर खप खपली गेली.
हो हो हो, दोन्हीकडे खपत होते ते, दोन्हीकडे तेच विकत होते.
हा, तर हे अमेरिकेचा सिद्धांत आहे की कसंही करून आपलं डिफेन्स हे चाललं पाहिजे. अच्छा, फार्मा अमेरिकेमध्ये जेनेरिक मेडिसिन जे म्हणतात, आता आपल्या इथे जन औषधी म्हणून मोदींनी जे प्रसिद्ध केले आहे, तर अमेरिकाची टोटल रिक्वायरमेंट फार्मातली जी जेनेरिकची आहे त्यातले चाळीस टक्के मार्केट शेअर इंडियाचा आहे, देशाचा आहे, भारताचा आहे.
हां, हां. खरं. हो.
हां, तर ते त्यांना ते खुपतं ह्याच्यामध्ये. आणि मोदी काही केल्या आपलं ऐकत नाहीत किंवा आपल्या अंकुशाखाली राहायची त्यांची तयारी नाही, हे जेव्हा त्यांना दिसलं सेकंड टर्मला, जेव्हा ट्रम्प परत आल्यानंतर, आधी सुरुवातीला हा माझा मित्र तो माझा मित्र सगळं खूप गळ्यात गळे घालून झाले, हा, पण मग गळे कापणं डायरेक्टली इनडायरेक्टली.
हं, हं, हं. हो, गळ्यात गळे. मग गळे कापणं.
आणि ह्याला दुसरा एक ट्रिगर म्हणजे भारताविरुद्ध सगळं षडयंत्र करण्यामागचा म्हणजे कोविडच्या पासून जगभरात जी मंदी आलेली कोविडच्या दरम्यान आणि पुढलं एक दीड वर्ष, आणि त्यावेळेला तेलाच्या प्राइसेस, ऑइल प्राइसेस या जगात सगळीकडे बॅरलच्या खूप शूट झालेल्या होत्या.
हं.
आणि तुम्ही जर का बघितलं, माझ्याकडे स्टॅटिस्टिक्स आहेत, जगभरात जवळजवळ दोनशे टक्के किमती गेल्या दोन वर्षात वाढल्यात किंवा चोवीस नंतर सगळ्या देशांमध्ये वाढलेल्या आहेत.
हं. हो, ऑइलच्या. ऑइलच्या.
हां, भारत एकच देश आहे ज्यांनी गेले जवळजवळ चार वर्ष किमती स्थिर ठेवल्या आहेत.
हो.
याचं कारण का, तर भारताने एक ऑल्टरनेट शोधला, सौदी अरेबियन ऑइल किंवा गल्फमधलं ऑइल महाग आहे, त्यांनी रशियाकडनं ऑइल घ्यायला सुरुवात केली. अच्छा, त्या दरम्यान दोन वर्षापूर्वी रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध छेडलं, त्यावेळेला रशियाला आपलं ऑइल आपलं तेल खपवायला गिरायकच नव्हते, कारण की नॅटोनी आणि इतर सगळ्या पाश्चिमात्य देशांनी बहिष्कार घातलेला डायरेक्टली, छुपा चालू होतं यांचा सप्लाय.
बहिष्कार टाकला.
म्हणजे कसा, तर बाजारातनं आम्ही विकत घेणार नाही, पण तुमच्या पाईपलाईनमधनं जे येतं ते आम्ही घेऊ. हां, तर आणि ते गेले कंटिन्युअस चालू आहे युरोपला.
काय सांगताय?
तर मग त्यांना रशियाला कोणी मदत केली त्यावेळेला रशियाला, आणि त्या मदत ही दोन्ही बाजूनी असते, आपल्याला पण गरज होती, म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं.
म्युच्युअल अंडरस्टँडिंग.
तर चीन जवळजवळ बत्तीस टक्के ऑइल त्यांचं विकत घेतं, भारत सत्तावीस टक्के विकत घेतं. पण झालं काय, भारतात इतकं प्रचंड ऑइल म्हणजे सत्तावीस टक्के आणि ते खूप डिस्काउंटेड प्राइसनी रशिया आपल्याला द्यायला लागलं, ते अमेरिकेला खुपायला लागलं. आणि अमेरिकेने आपल्याला कंडिशन टाकली की तुम्ही इनडायरेक्टली रशियाकडनं तेल घेऊन त्यांना पैसे पुरवताय, म्हणजे तुम्ही युद्धाला फंड करताय युक्रेनच्या विरुद्ध, आणि हे ऑइल घेणं तुम्ही ताबडतोब थांबवा, नाहीतर पुढे म्हणजे तुम्ही समजून घ्यायचं जे काय आहे ते, तुमच्यावर आम्ही सँक्शन्स लावू किंवा टॅरिफ लावू.
हं. हो. ये.
आता मी आपल्या विरोधी पक्ष नेते राहुल गांधी काय किंवा आपले अगदी महाराष्ट्रातले उद्धव ठाकरे काय यांच्या मी व्हिडिओज बघत होतो गेले दोन तीन दिवस, मला हसायला येत होतं की यांना एवढी अक्कल नसावी किंवा अक्कल नाही आणि पॉलिटिकल यांनी तुम्हाला बोलायला लागतं तर काहीतरी सेन्सिबल तुम्ही बोला.
हम्म.
ट्रम्पच्या टॅरिफचा फटका भारताला बसलाय आणि इथे महागाई वाढतीये असं एक स्टेटमेंट केलं, किंवा इथे बेरोजगारी वाढतीये. आता काय संबंध महागाईचा आणि बेरोजगारीचा? कारण की ट्रम्प टॅरिफ लावतोय अमेरिका, इंडियातनं जे एक्सपोर्ट होतं, निर्यात होतात गुड्स ज्या अमेरिकेत जातात त्याच्यावर तो टॅरिफ लावतोय. तो फटका अमेरिकन ग्राहकांना बसणार आहे, भारताचा काही संबंधच नाही.
भारताचा काही संबंध नाही.
हा भारत हो, आणि भारतीय निर्यातदार जे आहेत त्यांना थोडा फटका बसेल, पण आपलं
हा, मी आजच सकाळी त्या इकॉनॉमिक टाइम्समध्ये एक त्याच्यावर आर्टिकल आहे. देशी बाजारपेठेमध्ये काही परिणाम होण्याची काही शक्यता नाही.
नाही, कारण की आपलं जे टोटल प्रोडक्शन आहे, आपण जे काय भारतामध्ये बनवतो त्यातलं जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के प्रोडक्शन हे आपल्या देशातच खपतं सगळ्या कॅटेगरीमध्ये.
हम्म.
म्हणजे तुम्हाला तीस पस्तीस टक्के जर का मार्केट बाहेर आहे तर अमेरिकेचं बंद झालं पण अख्खं जग पडलं ना.
जग पडले ना.
हा, आणि त्या दृष्टीने तुम्ही बघितलं तर आता यांनी जे ब्रिक्स म्हणून संस्था यांनी चालू केली सहा देशांनी एकत्र येऊन, ज्यात ब्राझील आहे, इतर पण चार पाच देश आहेत, किंवा आता मोदींनी जे सगळे डेलिगेशन्स पाठवली ती आफ्रिकेत पाठवली, सिंदूर छोटा, सगळ्यांशी तह केलेले आहेत त्यांनी, आणि आपली गुड्स सगळीकडे जाणार आहेत.
हो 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 छोट्या छोट्या देशांमध्ये पाठव. हम्म. हम्म.
त्यामुळे ऑल्टरनेट मार्केट बनवणं हे भारताने ऑलरेडी पर्याय सुरू केलेला आहे.
सुरू केलं.
इतकं की चीन आपल्या विरुद्ध आहे म्हणून राहुल गांधी बोंबलत आहेत, आपलं आणि चीनचं कायम काही ना काही वाद चालू असतात, तरी सुद्धा चीनशी सुद्धा आता मोदी जेव्हा दौऱ्यावर चीनच्या जाणार आहेत हा त्यावेळेला, तर त्यांच्याशी काही करार करण्याचं त्यांच्या ह्याच्यात आहेत.
जातात ना, व्यापार करार करणार ते.
हा, त्यामुळे म्हटलं तर ट्रम्पची अपरिहार्यता आहे, त्याची जी काय पॉलिसी आहे ती सगळ्या ठिकाणी फेल होत चालली एका मागोमागे एक. त्यांनी सगळ्या जगावरती टॅरिफ लावले, ते हळूहळू त्यांना आयदर कमी करायला लागले किंवा ते स्थगिती द्यायला लागली. नंतर मग तो युद्धाच्या वेळेला मी ह्यांचं युद्ध थांबवलं,
हो, सतरा वेळा बोलला,
हा पंचवीस वेळेला बोलला असेल अगदी.
पंचवीस वेळा बोलला असेल.
हा, पण परवा गेल्या आठवड्यात एक त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, त्यात त्यांनी सांगितलं की मी त्यांचं युद्ध थांबवलं नाही, ते थांबण्यासाठी मी त्यांना मदत केली.
हम्म.
म्हणून त्यांनी तो आपला टोन आता बदलून टाकलाय.
या बोटावरची तुमची त्या बोटावर
हा, जेव्हा मोदींनी स्पष्ट केलं की आम्हाला कुठच्याही दुसऱ्या देशाचं काही हे नव्हतं आमच्यावरती प्रेशर, काही दबाव नव्हता.
नव्हतं जाणतो दबाव
अच्छा, तो म्हणायला लागला मी यु आल्या आल्या म्हणाला, अध्यक्ष आल्या आल्या की मी युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबवीन, ते थांबू शकला नाही. उलट युक्रेनचा राष्ट्राध्यक्ष जेव्हा अमेरिकेत गेला होता तेव्हा त्याची आणि ट्रम्पची जी अख्ख्या देशासमोर लाईव्ह टेलिव्हिजनवरती बाचाबाची झाली आणि तो त्याला उठून जा सांगितलं, म्हणजे ते सगळं हे गाझामध्ये जे चाललंय युद्ध इस्रायलचं ते ते थांबवू शकले नाहीत.
वाचावाची झाले.
इस्रायल इराणचं युद्ध होतं ते आम्ही थांबवतो, इराणला आम्ही वॉर्निंग दिली आहे म्हणता म्हणता त्यांनी इराणवरती जाऊन बॉम्बिंग केलं. ते बॉम्बिंग केल्यानंतर इराणनी सांगितलं आता आम्ही तुमच्या तळ्यांवरती बॉम्ब करू, त्यांनी ते युद्ध लगेच तिथे आता आपण तह करू म्हणून थांबवलं. प्रत्येक ठिकाणी त्याची पॉलिसी कुठे ना कुठे फेल होतीये. आणि त्याच्या डोक्यात आता अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्षाचा मनुष्य आहे, एक ते आहे की मला नोबेल प्राईज जे आहे ते मिळालं पाहिजे.
आणि त्या नोबेल प्राईजसाठी मी सहा युद्ध थांबवली किंवा सहा युद्ध थांबवण्यासाठी मदत केली, माझ्या टॅरिफ्सनी अमेरिकेमध्ये रेव्हेन्यू वाढलाय. तो एक त्याचा मुद्दा आहे की गेल्या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये किंवा चोवीस पंचवीसच्या दरम्यान जेवढा तेवीस चोवीस सॉरी मध्ये जेवढा अमेरिकेला रेव्हेन्यू मिळालेला होता, तर ह्या पहिल्या सहा महिन्यामध्ये तो रेव्हेन्यू त्याच्याहून जास्त आलेला आहे अमेरिकेकडे. आणि ट्रम्प म्हणतो हे माझ्या इतर देशांवर लावलेल्या टॅरिफ्स मुळे आहे. ते किती सत्य आहे ते अभ्यास करायला लागेल.
सर, मी तुम्हाला जरा थोडं इथे थांबवतो, कारण ट्रम्प हा विषय माझ्या दृष्टीने उदय निरगुडकरच्या गोप्यस्फोटानंतर भारतामध्ये क्रांती, सत्ता क्रांती करतोय याकडे या ना, तो विषय घ्या.
हां हां नाही तर आताच हो आता त्यामध्ये आपण जर का म्हटलं काल त्याप्रमाणे भारतामध्ये
पण त्यांनी आरोप केला की हे सगळे त्याचे पोसलेले कुत्रे आहेत ज्यांना भुंका चावा सांगितलाय.
मी मी जे सांगत होतो डीप स्टेट डीप स्टेट भारतामध्ये क्रांती घडावी यासाठी आता प्रचंड ऍक्टिव्ह आहे.
हम्म. हम्म.
विरोधी पक्षांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा पुरवला जातोय.
सर एक उदाहरण सांगू? नाही सर, ऐका ना, ऐका ना, की शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये मला उदय निरगुडकरनी सांगितलं का तुम्हीच सांगितलं, मला आठवत नाहीये, की पाच हजार ट्रॅक्टर ॲव्हरेज वर्षाला जायचे, ते पंचवीस हजार ट्रॅक्टर एका महिन्यात गेले.
शेतकऱ्यांचं आंदोलन जे होतं, शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर त्यांनी एक महिन्यात त्यांनी गेले.
कुठून आला हा पैसा? हा तो तुम्ही डीप स्टेट म्हणता तो.
सगळं डीप स्टेट म्हणतात त्यांच्याकडनं येतोय तो पैसा.
आणि मग ते पंचवीस हजार रस्त्यावर उभे राहिले.
आणि आता आहे कसं, यांच्याकडे म्हटले तर मुद्दे नाही आहेत, पण म्हणतात ते गोबेल्सची थिअरी की एक गोष्ट हॅमर केली
त्यांनी जसं चारशे म्हणजे राज्यघटनेत बदल केलं, आत्ता मला मतांवरचा न्याय निवडणूक आयोगावरचा विश्वास उडवणं हा एककलमी कार्यक्रम आहे आणि त्यामुळे या सरकारची वैधानिकताच राहील. त्यांनी नाही ते सर हे सरकार पाडतील ना तर ते नितीश कुमार आणि त्या चंद्रबाबूच्या सहाय्याने पाडतील असं मला वाटतं.
नाही. आता आपण ह्याच्यावरती येऊ, बिहारचं जे तुम्ही म्हणाला त्या मुद्द्यावरती, तर सरकार पाडण्यामागे उघड आहे की डीप स्टेट विरोधकांना हाताशी धरून हे करते प्रयत्न, आणि दुसरे मुद्दे नसल्यामुळे आता त्यांनी ते वोट चोरी म्हणून आणलंय.
हा
आणि हा मुद्दा जसं राफेल, चौकीदार चोर है, ईव्हीएम, हे सगळे मुद्दे यांचे फ्लॅट पडले, तसा हाही मुद्दा फ्लॅट पडणार आहे.
आहे.
कारण की त्याचा अभ्यास करून त्यांनी कोणी करतच नाही. राहुल गांधींना कसं आहे, काहीतरी कोणी सेन्सेशनल आणून दिलं की ते बाहेर जाऊन आरडाओरडा करायचा आणि नंतर कोर्टाची चपराक बसली की गप्प बसायचं, असं त्याचं ह्याचा पण नतीजा शेवटी तोच होणार आहे.
आता चार राज्यांनी दिले त्याला नोटीस.
नोटीस दिली आहे त्याला.
हा,
हो. आणि मला एकाच गोष्टीचं हे वाटतं की आपल्या इथले जे विरोधी पक्ष आहेत ते आयदर इतके फिकल माइंडेड म्हणतात ना की म्हणजे तकलादू मनोवृत्तीचे, किंवा मग त्यांच्या देशप्रेमावरती डाऊट घ्यावा असं वाटतो कधी कधी,
आउट ऑफ फ्रस्ट्रेशन काही करायला तयार आहे, देशविरोधी गोष्टी पण करायला तयार आहे.
काही करायला, आणि देशविरोधी गोष्टींना पण ते उचलून धरण्याच्या गोष्टी करतात. खोटेपणा तर कसे पुरवत हे आहे. तर त्यामुळे
सर, डीप स्टेट डीप स्टेट मोदींना संकटात आणेल.
आता नाही, बिहार इलेक्शन नाही, मला असं वाटतं
बिहार, बरं एका वाक्यात, बिहार इलेक्शन मोदी जिंकणार का हरणार?
नाही, आता मी याच्यावरती काही हे करू इच्छित नाही, भाष्य करू इच्छित नाही, कारण की अजून ते तीन महिने लांब आहे इलेक्शन. सध्या तरी नाही, सध्या तरी हवा प्री पोलमध्ये नितीश कुमार आणि हे मागे आहेत, भारतीय जनता पार्टी मागे आहेत.
पण प्री सर प्री पोल मध्ये तो मागे आहे, खूपच मागे आहेत.
आता याच्यामध्ये बिहारमध्ये एक मोठा फॅक्टर आहे, ती जनसुराज पार्टी
प्रशांत किशोर प्रशांत किशोर
प्रशांत किशोरची. आता ती जवळजवळ बारा टक्के मतं घेईल असं आता जे दिसतंय, बारा ते चौदा टक्के. आणि ती मतं कोणाची कापेल, तर आत्ता जे असं चित्र दिसतंय की ती मतं दोघांची खाईल, काँग्रेसची आणि सॉरी रजद राजदची पण खाईल, इंडियाची पण खातील अशा यांनी.
भाजप एनडीए आणि इंडिया.
तर त्यामुळे अजून थोडा एक महिना गेला की त्याच्यामध्ये क्लॅरिटी येईल की बिहारमध्ये नेमकं काय होईल.
ओके
पण मला असं वाटत नाही बिहारच्या एका स्टेटमुळे केंद्र सरकार अडचणीत येईल.
सर, मायनॉरिटी सरकार आहे आणि नितीश कुमारचा जर आधार तुटला तर त्याचे आमदार खासदार सैरभैर होणार.
मायनॉरिटी सरकार असलं जरी नाही, आधार नाही, उलट मी तर म्हणतो जे खासदार निवडून आलेत ना ते म्हणतील की आम्ही लकी आहोत, बाकी सरकार गेलं तरी चालेल, आम्ही खासदार आहोत, हा राहू द्या.
आमचं खासदारकी पाच वर्ष राहू द्या.
आणि मग त्यांना एक ऑप्शन राहतो, ते भारतीय जनता पार्टीमध्ये मर्ज पण होऊ शकतात, काय सांगता येत नाही त्यामुळे.
मी ती शंका व्यक्त केली होती.
हा ह्याच्यामध्ये सो इमिजिएटली मोदी सरकारला काय देशामध्ये धोका म्हणजे पडण्या इतपत धोका आहे असं मला वाटत नाही,
नाही नाही, उदय निरगुडकरला असं वाटतंय की एक तर ते इमर्जन्सी लावायला जशी इंदिरा गांधींना स्थिती आणली, नाही नाही आणली होती, तितकं अराजक देशात निर्माण करते.
ते लावणार नाही. हा नाही होणार. कारण का तर त्यावेळेला जे होतं ते भ्रष्टाचाराविरुद्ध देशातला सगळा युवक उठून
सर, एक प्रकारे ते भ्रष्टाचार, निवडणुकीचा दुराचार हेच विषय घेत आहे.
नाही, पण जयप्रकाश नारायण
हा, यांच्यात कोणी जयप्रकाश नारायण नाही सर.
कोणीच नाही.
पण एक दुसरी बाजू पण लक्षात पण लक्षात घ्या, अण्णा हजारे किती चिल्लर आहे ते आपल्याला माहिती आहे.
राहुल गांधीला कोण मानतंय? नाही, पण अण्णा हजारेंची
मनोहर जोशी मनोहर जोशी त्यांना फीड करायचे आणि आपल्याच मंत्र्यांविरुद्ध कारस्थान करायचे, पण त्यांना नॅशनल महात्मा गांधी केलं यांनी, कुणाला वेळोवेळी करू शकतात.
नाही नाही अण्णा ते जरी झालं, पण महात्मा गांधी केलं का नाही केलं, कारण की अण्णा हजारेंचं एकंदर चारित्र्य जे होतं, गांधीवादी, पंच्याहत्तर वर्षाच्या पुढचा नेता, फकीर टाईप असे ते, त्यामुळे ते त्यांच्या मागे उभे राहिले.
बॅकग्राऊंड.
ना यांच्याकडे जयप्रकाश नारायण आहेत, ना यांच्याकडे कोणी अण्णा हजारे आहेत, सगळे चोर चपाटे यांच्याकडे जमलेले आहेत सगळे. त्यामुळे मला नाही वाटत की देशामध्ये एवढं काही असं उभं राहील की मोदींच्या विरुद्ध काही मोठं संकट सरकारसाठी काही उभं राहील असं मला आता वाटत नाही.
बरं बरं, आता सर वेळ नाही उरला आपल्याला, नाही तर महाराष्ट्रामध्ये जे सरकार विस्कळीत झालंय त्यामध्ये व्हिडिओ वेगळा करू आपण तो.
महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल मी एकच टिप्पणी तुम्हाला करू इच्छितो की अतिशय विस्कळीत सरकार वाटतंय ती फॅक्ट आहे, तुम्ही म्हणता ते मी सहमत आहे.
हो, मला माहिती आहे आतलं.
ह्यामध्ये एकच मेन लॅक्युना काय आहे की सरकार कम्युनिकेशन, लोकांशी संवाद, आपले आपण जे काय चांगलं काम करतो आहोत किंवा करण्याची आपली इच्छा आहे त्या गोष्टी सरकारशी नीट पोचवणं, सरकारने लोकांशी पर्यंत नीट पोचवणं, ह्याच्यावरती सरकार पूर्ण अपयशी ठरत आहे.
कोणी माध्यमांवरही नाही.
भारतीय जनता पार्टीची जी I T sale आहे ती फक्त देवाभाऊ देवाभाऊ करत बसते. त्यामुळे आता काही एखादी त्यांनी खरी माहिती जरी देत असले, चांगली माहिती, तरी पण आपण एका देवाभाऊ म्हटलं की आपण पुढे जातो, कोणी बघत नाही ते. तर त्यांना त्यांनी स्ट्रॅटेजी बदलायला पाहिजे.
सर, एक आणखीन प्रश्न एक.
नाही, एक छोटी उदाहरण देतो किती अपयशी ठरतं.
हा,
त्यांनी आता जन्माष्टमीच्या दिवशी मांसाहाराची दुकानं बंद, मांसाची दुकानं बंद ठेवा, नॉनव्हेज, अशी सरकारने घोषणा केली. आता जन्माष्टमी पंधरा ऑगस्टला पडते नेमकी. तर ह्या विरोधकांनी एवढा बवाल केला त्याच्यावरती की स्वातंत्र्य दिनी आमच्या स्वातंत्र्यावर घाला घालताय, काय खायचं नाही आणि काय खायचं नाही हे तुम्ही आम्हाला सांगताय.
पण हो,
जितेंद्र आव्हाड तर पुढे जाऊन म्हणाले की त्या दिवशी मी मोठी पार्टी करणार आहे नॉनव्हेजची. तर माझं हे म्हणणं आहे की लोकांनी पण, विरोधकांनी पण त्यात थोडी मॅच्युरिटी दाखवली पाहिजे. मांसाहार एक दिवस जन्माष्टमी आहे म्हणून बंद करा, ही गोष्ट सुद्धा सरकार नीट कम्युनिकेट करू शकली नाहीये.
ते पंधरा ऑगस्ट वरच ढकललं, ते जन्माष्टमी म्हणतच नाहीयेत.
सगळं पंधरा जन्म बोलतच नाही आहेत. हा, तर मी तेच बोलतोय की सरकार किती कमी पडतंय काही काही गोष्टींमध्ये, हे दुर्दैव आहे आपलं.
करेक्ट करेक्ट मित्रांनो, अठ्ठावीस मिनिटं झाली आहेत, त्यामुळे आम्ही याच्यावर महाराष्ट्रातल्या सगळ्या दुर्दैवी गोष्टींवर वेगळा व्हिडिओ करतो. आज दोन निष्कर्ष सर तुम्ही काढताय की डीप स्टेटचं कारस्थान मोदी अयशस्वी करतील नक्की, आणि बिहारबाबत ते काही कमिट करत नाही.
हो.
मी मात्र सांगतोय की बिहारमध्ये एनडीए पराभूत होणार आणि मोदी संकटात येणार, महाराष्ट्र सरकार संकटात येणार असंही माझं विधान आहे. पण आपण ते पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊया. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.